नमस्कार भावानो, घरचा साज ही तर शब्दातच किती मोठी, म्हणजे असं माणसांना वाटतं ना की हा शब्दच भरपूर मोठा आहे. काल मुंबईचं मैदान झालं, खासदार केसरी 2025, जबरदस्त मैदान झालं मित्रांनो. त्या मैदानात फायनल रायफल आणि पक्षा ह्या घरच्या साजनं मारलेला आहे मित्रांनो. कमीत कमी आता 15 मैदान झाले, रायफल आणि पक्षा एकत्रच पळतात आणि गुलालातच आहेत. आणि काल रायफल आणि पक्षानं तर कमालच केली, म्हणजे एक नंबरचे मानकरी झाले फोर व्हीलर गाडीचे. तर ह्या जोडीला पाहून मालकाच्या डोळ्यातून अश्रू आलं मित्रांनो. कारण प्रत्येकाचं कष्ट असतं, प्रत्येकाचं मेहनत असती, ती त्याला त्याच्या नंदीनं दिल्यावर भरपूर असं मन आतून भरून जातं. तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रायफल आणि पक्षाला इथून पुढच्या मैदानासाठी आपल्याकडून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.